आपला महाराष्ट्र दऱ्याखोऱ्यात निसर्गाच्या कुशीत वसलाय. चिखलदरामधील एका अनोख्या मंदिराची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. या मंदिरामध्ये वर्षाच्या तिन्ही ऋतूत थंड पाण्याचा वर्षाव होतो, मात्र देवाचा गाभारा कोरडा ठाक असतो. अमरावतीमधील चिखलदरामधील या पौराणिक काळापासून अस्तित्वात असलेल्या अंबादेवीच्या मंदिराची अजब कहाणी आज मी तुम्हाला ऐकवणार आहे.
उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूत अंबादेवीच्या मंदिरात थंडगार पाण्याचा वर्षाव होत असतो. असं सांगितलं तर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. अमरावतीतील चिखलदरामध्ये अंबामातेचं मंदिर आहे. या मंदिरात वर्षातील तिन्ही ऋतूत थंड पाण्याचा वर्षाव होत असतो. सातपुडा डोंगर रांगांमधील चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी डोंगराच्या कुशीत अंबामातेचं मंदिर आहे. या मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मंदिरात एकावर एक दोन मोठ्या शिळा ठेवलेल्या दिसतात. त्याखालून एक पाण्याचा वाहणारा झरा आहे. हाच झरा म्हणजे चंद्रभागा नदीचा उगम होय. नंतर ही नदी डोंगरातून लांब दरीत कोसळते. याच दोन शिळांखाली चंद्रभागा देवीचं मंदिर आहे आणि या मंदिरात वर्षांच्या तिन्ही ऋतूत पाण्याचा वर्षाव होत असतो.
चिखलदरामध्ये या पर्वताच्या खाली अगदी भुयारीमध्ये या देवीचं मंदिर आहे, अंबादेवी नावाने. ही देवी आहे. खरं तर बघितलं तर ही जी देवी आहे आदिवासींचं कुलदैवत या ठिकाणी आहे. आणि खरं तर आदिवासीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त जे आहेत ते यावेळी देवीच्या दर्शनासाठी येतात. आणि या देवीचं विशेष महत्त्व जर सांगायचं झाल्यास तर या देवीचं जे मंदिर आहे हे पर्वताच्या खाली भुयारामध्ये आणि आहे आणि तीनही ऋतूमध्ये म्हणजे जणू उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या अशा तीनही वातावरणामध्ये या देवीच्या या पर्वतातील मंदिरामध्ये जे पाण्याचा वर्षाव जो आहे तो होत राहतो. आपण या ठिकाणी बघू शकतो की ही जे देवीचं मंदिर आहे पर्वताच्या खाली आहे आणि या पर्वतातून हे या तीनही ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूमध्ये या ठिकाणी पाण्याचा वर्षाव या ठिकाणी असं अशा प्रकारे होत राहतो. एकंदरीत बघितलं तर कोणी याला देवीचा चमत्कार समजतात तर कोणी याला निसर्गाचा चमत्कार मानतात. या ठिकाणी या मंदिराचे ट्रस्टी आणि पुजारी देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय मंदिराची आख्यायिका आहे ते आपण जाणून घेऊया. पुजारी माझ्यासोबत आहे, काय नेमकं या मंदिराची आख्यायिका आहे?
हे जे पाणी पडत आहे हे चंद्रभागा नदीचा उगम म्हणून आहे. ही व विदर्भाची चंद्रभागा आहे. या गुहेचं हे असं आहे की पांडवांचा जो वनवास झाला होता त्याच्यातलं शेवटचं एक वर्ष जे होतं अज्ञातवास, अज्ञातवासाच्या वेळेला पांडव या गुहेमध्ये वास्तव्यात होते.
महाभारतामध्ये जो उल्लेख आहे विराट नगरी म्हणून, ती त्या काळची हीच आहे. विराट राजाचा जो साळा होता ज्याचं नाव कीचक, त्याचा वध या ठिकाणी भीमाने केला होता, म्हणून याचं नाव कीचकदरा पडलं. कालांतराने त्याचा अपभ्रंश होऊन हे चिखलदरा झालं आहे.
भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात. तुमची काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
नक्कीच देवीच्या चरणी नतमस्तक होतो आणि हा निसर्गाचा चमत्कार म्हणा की देवीचा म्हणा, तुम्ही बघत असाल सगळीकडे पाणी गळत आहे, सगळीकडे अमृत वर्षाव होतो आहे, पण देवी जिथे विराजमान आहे तिथे एक थेंबही गळत नाही. देवीचा शृंगार तसाच राहतो, तिला पाण्याचा कुठेही बाधा होत नाही. हा तिचाच चमत्कार आहे. आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हे पांडवकालीन देवस्थान आहे. पांडव जेव्हा इथं एक वर्षाचा अज्ञातवासासाठी आलेत, त्यांनी आपल्या पूजा अर्चेकरता इथे त्या देवीची स्थापना केली आणि तेव्हापासनं हे चालत आलेलं आहे. असं ऐतिहासिक आणि म भारतीय संस्कृतीची धरोहर म्हणून इथे आहे. प्रयागराजला तर आता बारा वर्षातून एक वेळा कुंभ भरतो, इथे तर हा बाराही महिन्याचा कुंभ देवीने अवतरून ठेवलेला आहे आणि आम्ही इथे अमृत स्नान करत असतो.
चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण असलं तरी कोणत्याही ऋतूत येथील निसर्ग पर्यटकांना खुणावत असतो. चिखलदराला पौराणिक महत्व सुद्धा आहे. पांडवांनी वनवासातील काही काळ चिखलदऱ्यात घालवला होता असं म्हणतात. येथे असलेल्या विराट नगरीतील जुलमी आणि भोगी राजा किचक याचा वध भीमानं केला आणि त्याला विराट नगरीहून जवळ असलेल्या एका दरीत फेकून दिलं. ती दरी म्हणजे किचक दरा होय. त्याचा अपभ्रंश होत त्याचं नाव चिखलदरा झालं. ज्या दरीत भीमानं किचकाला फेकून दिलं अशी एक आख्यायिका सांगितली जाते. आजही आपल्याला ती दरी आणि वरच्या अंगाला ज्या झऱ्यात भीमानं आंघोळ केली ते भीमकुंड सुद्धा पाहायला मिळतं. निसर्गाची चहूबाजूंनी होणारी निसर्गाची उधळण, देवीच्या मंदिरातील चमत्कार आणि आल्हाददायक वातावरण यासाठी येथे नेहमी पर्यटकांची गर्दी असते. अशा निसर्गरम्य ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
अमरावतीहून कॅम्पस सागरसह सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.